स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात आले असता एका कुटुंबाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले उपोषण स्थळावरून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र बंदोबस्तावरील पोलिसांनी त्यांना अडवले. नंतर पोलीस त्यांना ताब्यात घेऊन निघाले. पोलीस त्यांना पकडून घेऊन जात असताना पोलीस उपाधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी त्या आंदोलकाच्या कमरेत लाथ मारली. एखाद्या चित्रपटात पोलीस जशी उडी मारून लाथ मारतात, तशीच DYSP Kulkarni यांनी भररस्त्यात लाथ मारली. या व्हिडिओ समोर आला आहे. अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी गेल्या महिन्याभरापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहे. पोलीस याची दखल घेत नाही, असा त्यांचा आरोप आहे. आतापर्यंत पोलिसांनी त्यांची तक्रार लाथाडली. आज स्वातंत्र्यदिनी आंदोलकाच्या कमरेत लाथ घातली. त्या पोलीस अधिकाऱ्याला एवढा कसला राग आला हे समजू शकले नाही.